आज ना शिराच खायची इच्छा झाली, पण मग साखरेचा नव्हताच करायचा, कारण साखर आता फारच कमी केली आहे खाण्यामध्ये. तर मग गुळाचा शिरा केला. अगदी आपण महाप्रसाद करतो ना सत्यनारायणचा किंवा इतर शुभकार्याला आपण जो प्रसाद करतो अगदी तसाच झाला. आणि गुळाचा केल्यामुळे साखरेपेक्षा सुद्धा अतिशय टेस्टी असा शिरा झाला. आणि त्यात आणखी एक मी पदार्थ टाकला, त्याच्यामुळे आपला शिरा जो आहे तो खूपच टेस्टी असा झाला. तर शिरा करण्यासाठी साधारण 2 प्लेट शिरा करण्यासाठी मी इथे 1 पळी साजूक तूप टाकले. आपण डालड्यातलाही करतात कुणी कुणी, पण साजूक तुपातला हेल्दी असतो खाण्यासाठी. आणि हिवाळा आहे तर आपण तूप हे खायलाच पाहिजे. आता तूप आपले गरम झाले की त्यात आपल्याला एक छोटा चम्मच वेलची जायफळ पूड टाकायची. आणि आता त्यात रवा टाकायचा. तर हा रवा जो आहे तो मी भाजून ठेवला होता. म्हणजे मी नेहमी भाजूनच बरणीत ठेवत असते, कारण की त्याला मग जाळी लागत नाही, त्याच्यामुळे थोडासा भाजूनच ठेवते. तर आता कमी आचेवर आपल्याला हा जो रवा आहे तो खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आपण बारीक जाड कुठलाही रवा घेऊ शकतो. आता मला थोडे तूप जास्त वाटले म्हणून मी आणखी पाववाटी त्यात रवा टाकला, म्हणजे पाऊण वाटी असा मी रवा घेतला. साधारण 2 प्लेट शिरा होईल असा हा शिरा मी केला. फक्त त्याची भाजल्या तो व्यवस्थित गेल्या पाहिजे, म्हणजे हाय फ्लेमवर भाजला तर तो करपतो, त्याला अगदी वेळ लागतो, पण कमी आचेवरच आपल्याला तो खमंग असा खरपूस भाजून घ्यायचा आहे आपल्याला रवा. त्याचा कलर बदलतो भाजताना आणि नंतर तो म्हणजे आपण जसं चमच्याने हा रवा जो आहे तो परतत असतो तर तसा तो पळीलाच तो हलका लागतो आपल्याला आणि साईडला तूपसुद्धा सुटतं. तर आता थोडे थोडे तूप सुटत आलेले आहे आणि याचा कलरही बदललेला आहे, छान असा ब्राऊन कलर झालेला आहे. आणि चमच्याला सुद्धा तो रवा जास्त चिटकत नाही, म्हणजे आपला जो रवा आहे तो छान असा भाजला गेला. आपला जो रवा हा आहे शिरा होणार आहे जसा आपल्याला हवा, म्हणजे अगदी चिकट नको, चिकट म्हणजे जो कच्चा राहिला ना तर तो चिकट होतो. तर आपल्याला सुटसुटीत असा शिरा करायचा आहे. आता यात मी दुप्पट म्हणजे पाऊण वाटी मी रवा घेतला होता, तर त्याच्या दुप्पट म्हणजे साधारण 1.5 ते 1.75 वाटी मी पाणी कोमट असे केले आणि त्यात टाकले. जास्त गरम पण नाही होऊ द्यायचे, म्हणजे कोमट पाण्यातही तो चांगला असा फुलतो. आता नंतर आपल्याला त्यात गूळ टाकायचा आहे. गूळ किंवा गूळ पावडर आपण टाकू शकतो. तर इथे साधारण अर्धी वाटी मी गूळ घेतलेला आहे. आता गूळ हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. मोकळा असा शिरा आपला होतो. आपण आधी भाजूनच ठेवला होता मी, त्याच्यामुळे भाजायला जास्त वेळ लागला नाही. अगदी 5 मिनिटात हा जो आपला रवा आहे तो भाजून झालाय व्यवस्थित. आता यात चिमूटभर आपल्याला मीठ टाकायचं आहे, अगदी चवीला थोडंसं असं, म्हणजे त्याने आणखी आपल्या शिऱ्याची चव चांगली लागते.
आता आपल्याला अगदी 2 मिनिट झाकून ठेवायचं आहे, एक वाफ काढून घ्यायची. तर हा झाला आपला शिरा. आता आपण सर्विंगसाठी त्याच्यात तुळशीची पानं टाकणार आहोत, म्हणजे त्यांनी आपल्या शिऱ्याला एक छान अशी चव येते. म्हणजे आपण पूजेसाठी जेव्हा प्रसाद करतो तेव्हा तुळशीची पाने टाकतात आणि काही ड्रायफ्रूट्स टाकायचे आपल्या आवडीचे. तुळशीची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग टाकायची. थोडंसं मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायचं किंवा तशी धुवू शकतो. तर बघा असा मोकळा असा शिरा आपला झालेला आहे आणि जास्त कोरडा पण नाही झाला, म्हणजे पाणी पण पुरेसं असं आहे त्यात. आणि कलरसुद्धा बघा किती छान आलेला आहे, अगदी ब्राऊन कलर आलेला आहे. खावासा वाटेल, बघताच खावासा वाटेल असा हा गुळाचा शिरा किंवा आपण महाप्रसादही म्हणू शकतो. तर आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब टू my channel. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. Thank you so much.